छत्रपती ग्रुपतर्फे विविध उपक्रमांची भव्य अंमलबजावणी, शिक्षण, आरोग्य, अन्नछत्र, आपत्तीमुक्ती व सामाजिक सलोख्याचे जिवंत दर्शन. K D M news प्रतिनिधी, बार्शी. समाजात खरी क्रांती घडवायची असेल तर केवळ घोषणा नव्हे तर कृतीला प्राधान्य द्यावे लागते आणि या तत्वाचा प्रत्यक्ष नमुना म्हणजे छत्रपती ग्रुप. गेल्या पंधरा वर्षांपासून विविध सामाजिक कार्यातून समाजाच्या हृदयात स्थान निर्माण करणाऱ्या या ग्रुपने यंदाही विविध उपक्रमांच्या माध्यमातून आपली सेवा भावना सिद्ध केली आहे. विजयसिंह उर्फ बापूसाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमांची सुरेख मालिका राबवली गेली, ज्यामुळे बार्शी परिसरात सकारात्मकतेचा व समाजहिताचा झरा उमटला. आरोग्यदायी उपक्रम, बालाजी प्राथमिक विद्यामंदिरात आरो प्लांटचा शुभारंभ. बार्शी येथील यशवंतनगर परिसरात वसलेल्या बालाजी प्राथमिक विद्यामंदिरात छत्रपती ग्रुपतर्फे विद्यार्थ्यांच्या शुद्ध पाण्याच्या गरजेसाठी आरो प्लांट बसवण्यात आला. या लोकार्पण सोहळ्याचे अध्यक्षस्थान पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी भूषवले. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप हेरे, दैनिक संचारचे उपसंपादक सचिन वायकुळे, उद्योजक केशव कांकरिया व शुभम भराडिया यांची विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी सर्व मान्यवरांनी छत्रपती ग्रुपच्या कार्याचे कौतुक करताना असे नमूद केले की समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी अशा चळवळींची नितांत गरज आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी छत्रपती ग्रुपचे बापूसाहेब पवार, अमोल पाटील, सारंग चौगुले आदी पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली. आपत्तीमुक्तीचे ज्वलंत उदाहरण, एस टी प्रवाशांचे प्राणवाचन. बार्शी परभणी मार्गावर मुसळधार पावसामुळे बंद पडलेल्या एस टी बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना छत्रपती ग्रुपने जीव धोक्यात घालून वाचवले. अध्यक्ष अजय उर्फ टिंकू पाटील यांच्या नेतृत्वाखाली अग्निशमन दल, लोकमान्य चाळ मित्रपरिवार आणि स्थानिक शोरूम कर्मचाऱ्यांच्या सहाय्याने सर्व प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. या धाडसी कार्यामुळे छत्रपती ग्रुपची आपत्तीमुक्तीतील तत्परता आणि मानवतेची बांधिलकी अधोरेखित झाली. आरोग्य सेवा सशक्तीकरण, ग्रामीण रुग्णालयासाठी एक्कावन्न जम्बो ऑक्सिजन टाक्यांचे योगदान. कोरोना संकटाच्या काळात ऑक्सिजन अभावाने अनेक जीवांची तडफड सुरू असताना छत्रपती ग्रुपने बार्शी ग्रामीण रुग्णालयाला एक्कावन्न जम्बो ऑक्सिजन टाक्यांचे दान करून आपले सामाजिक भान सिद्ध केले. या उपक्रमात डॉक्टर शीतल बोपलकर, विजय राऊत, गणेश गोडसे आदी मान्यवरांनी सहभाग घेतला. ही मदत बार्शीकरांच्या जीवनरक्षक यंत्रणेसाठी ऐतिहासिक ठरली. गोरगरिबांसाठी अन्नछत्र सेवा, एक हजार किलो धान्याचे वितरण. छत्रपती ग्रुपने बार्शीतील विविध अन्नछत्रालयांना एक हजार किलो गहू व तांदळाचे वाटप करून भुकेल्यांना दिलासा दिला. या उपक्रमात पिंटू राऊत, मिलिंद जाधव, बापू पवार, अजय पाटील, विजय राऊत यांसारख्या कार्यकर्त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ दान या तत्वाचा छत्रपती ग्रुपने आदर्श घालून दिला आहे. सामाजिक सलोख्याचे प्रतीक, कब्रस्तान स्वच्छता मोहीम. परांडा रोडवरील मुस्लिम कब्रस्तानात पंचाहत्तर कार्यकर्त्यांनी श्रमदान करून स्वच्छता मोहीम राबवली. उडान फाउंडेशन आणि छत्रपती ग्रुपच्या संयुक्त पुढाकाराने या कार्याचे आयोजन करण्यात आले.
शब्बीर उस्ताद यांनी सांगितले की भविष्यात कब्रस्तानाचा परिसर सुशोभित करण्यात येणार आहे, ज्यामुळे धार्मिक ऐक्याचे सुंदर उदाहरण निर्माण होईल. महिला सक्षमीकरणासाठी भव्य होम मिनिस्टर स्पर्धा. छत्रपती शिवाजी महाराज जयंती व महिला दिनाचे औचित्य साधून आयोजित होम मिनिस्टर स्पर्धेला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. दोन हजार महिलांची उपस्थिती आणि चौदाशे बहात्तर महिलांचा सहभाग या कार्यक्रमाचे यश सिद्ध करतो. या स्पर्धेत मोहिनी संतोष वारंगुळे प्रथम, नेहा वायकर द्वितीय आणि पूजा बनशेट्टी तृतीय क्रमांकाने विजयी ठरल्या. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार राजेंद्र राऊत यांच्या हस्ते झाले. छत्रपती ग्रुपचा अविरत सामाजिक प्रवास. छत्रपती ग्रुपचा प्रवास केवळ सामाजिक उपक्रमापुरता मर्यादित नाही, तर शिक्षण, आरोग्य, अन्नछत्र सेवा, आपत्तीमुक्ती, महिला सक्षमीकरण, सामाजिक सलोखा या सर्व क्षेत्रांमध्ये त्यांचा अमूल्य ठसा उमटला आहे. विजयसिंह बापूसाहेब पाटील म्हणतात, समाजातील शेवटच्या माणसाच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणे हाच आमचा खरा विजय आहे. तर अध्यक्ष अजय उर्फ टिंकू पाटील सांगतात, समाजासाठी नेहमी एक पाऊल पुढे टाकले पाहिजे. भविष्यातील उपक्रम. छत्रपती ग्रुप भविष्यात ग्रामीण भागात मोफत आरोग्य शिबिर, वंचित विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत, महिला बचत गटांसाठी आर्थिक मदत व पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपण मोहीम राबविण्याचा संकल्प करत आहे. समारोप. आज छत्रपती ग्रुप म्हणजे एक आशेचा दीपस्तंभ. त्यांच्या सातत्यपूर्ण सेवाभावी कार्यामुळे बार्शीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात सामाजिक परिवर्तनाचे सशक्त उदाहरण घडले आहे. छत्रपती ग्रुप भविष्यातही समाजहिताच्या दिशेने आपली अखंड वाटचाल सुरू ठेवेल, याबद्दल शंका नाही.